आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दगडालाही पाझर फुटला, वारा शांत झाला. दगडालाही पाझर फुटला, वारा शांत झाला. 19 फेब्रुवारी 1630ला जिजाऊ पोटी शिवबा जन्मला, शिवबा जन्मला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. सह्याद्रीच्या रांगावरती सदा खिळल्या मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगावरती सदा खिळल्या मुघलांच्या नजरा. बोट छाटली तयांची त्या शिवबांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातेला. शिवबांसारखे दैवत मिळाले या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. 65 किलोची तलवार उचलतो तो येसाजी. 2000 शत्रूंशी एकटा लढतो तो बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो तो तान्हाजी. 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो तो संताजी. शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो तो धनाजी. धान्या वाघ आला त्याला सामोरी जातो आणि त्याला उभा फाडतो तो संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो तो छत्रपती शिवाजी, शिवाजी, शिवाजी. शिवाजी महाराज की जय.